वाटणसाठी बघा इथे मी घेतली आहे हिरवी मिरची, जराशी कोथिंबीर, लसूण आणि जिरे. तर ह्याचं मी वाटण तयार करणार आहे. तर इथे मी मीडियम आकारचा चिरलेले 2 कांदे घेतले आहेत, टोमॅटो घेतला आहे, इथे कढीपत्ता घेतला आहे आणि इथे ठेचलेला लसूण घेतला आहे मी थोडासा. तर चला पुढच्या रेसिपीला आपण हे बघा इथे मी वाटण तयार केलं आहे. तर इथे थोडीशी मी मोहरी घेतली आहे, इथे जिरे घेतले आहेत, इथे हळद घेतली आहे आणि इथे मी बेसन पीठ घेतलं आहे थोडंसं. तर इथे कढई घेतली आहे मी, कांदा भाजायला टाकलेला आहे. तर कांदा पण आपला असा लालसर भाजत आला आहे. तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तुम्हाला हवं तेवढं असं तेल तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. कांदा पण आपला असा लालसर असा भाजत आलेला आहे. हा चांगला भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये मी हे ठेचलेला लसूण त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. तो पण आपला तेलामध्ये चांगला असा लालसर असा भाजून घ्यायचा आहे. हे आपले चांगला कांदा लसूण असं भाजलेला आहे. तर त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि टोमॅटो इथे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये हे पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जिरे मोहरी ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हळद, जिरे मोहरी हळद मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे पण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. तर त्यामध्ये हे मी वाटण घालत आहे हिरव्या मिरचीचं. तुम्हाला तिखट हवं त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये मिरचीचं वाटण घालू शकता. हे पण आपल्याला असं चांगलं परतून घ्यायचं आहे. असं चांगलं असं परतून घेतलं आहे आपण हे. तर त्याच्यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत.
तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घालू शकता. मस्त चांगली उकळी फुटलेली आहे. ह्याला पण आपण असं 5 मिनटं उकळून द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ह्याला उकळी फुटली आहे. चांगल्या प्रकारे आपलं हे 5 मिनटं उकळलेलं आहे. तर मी इथे बेसन पीठ असं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे, कारण की मला असं डायरेक्टली ह्याच्यामध्ये टाकता येत नाही, त्यामुळे मी इथे पाण्यामध्ये असं मिक्स करून घेतलं आहे. तर चला ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी इथे ह्याच्यामध्ये हे बेसन असं टाकून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे मी हे ह्याच्यामध्ये बेसन असं टाकून घेतलं आहे. तर ह्याला आपल्याला 5 मिनिटं असं शिजवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर त्याचप्रमाणे आपण इथे बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा प्रकारे मी इथे वरून कोथिंबीर घालून घेतली आहे. तर हे आपलं असं 5 मिनिटं तयार झालं आहे. हे बघा आपलं बेसन इथं रेडी आहे. तर इथे मी बनवली आहे बाजरीची भाकरी, इथे कांदा आहे, तर हे बेसन आहे. तर बाजरीच्या भाकरीबरोबर बेसन एकदम मस्त असं टेस्टी लागतं. आहा. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.